तर त्याच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे हात जोडून की आमच्याकडे जी माहिती येते की या सगळ्या गोष्टीचे त्या लोकांना पळून गेल्यानंतर शोधून नेण्याचे सगळ्या गोष्टीचे सूत्रधार हे मुख हे धनंजय मुंडे हेच होते. धनंजय मुंडेच सगळं करत होते. ते त्याच्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, सारंग आंधळे असो, या सगळ्यांना मेसेज पाठवण्याचं काम देखील धनंजय मुंडेंच्या सेलफोनवरनं होत होतं. त्यांच्याकडे तीन फोन होते आणि त्या तिन्ही फोनवरनं ते सगळ्यांशी संपर्कात होते. शिवलिंग मोराळेला सांगण्यात आलं होतं की तू कराडला घे, इकडनं इथे सोड सीआयडीच्या ऑफिसमध्ये. बालाजी तांदळेला सांगण्यात आलं होतं की नऊ तारखेपासनं बालाजी तांदळे हा पोलिसांबरोबर या आरोपींची जी शोध घेत होता तो एवढ्यासाठी की हे प प्रकरण जेव्हा शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्यांच्यापर्यंत पोचू नये म्हणून या लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटावा याच्यासाठी धनंजय मुंडे प्रयत्न करत होते. हे जे लेटर आहे पोलीस डिपार्टमेंटनी बालाजी तांदळेला लिहिलेलं रेड लेटर आहे, पंधरा तारखेचं आहे, पंधरा तारखेचं पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पहिल्याच दिवशी नऊ तारखेपासनं बालाजी तांदळे हे पोलिसांबरोबर फिरायला लागले होते, पण लेटर दिलं गेलं त्यांना पंधरा तारखेला. आणि कुठचं पोलीस स्टेशन आरोपीच्या मित्राला लेटर देऊन सांगतं की तू आमच्याबरोबर तुझी गाडी घेऊन ये आणि आपण शोध सुरू करू. तर याच्यात धनंजय मुंडेंचा दबाव होता, पोलिसांना दबाव होता, या सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव होता, म्हणून बालाजी तांदळेंनी स्वतः देशमुख कुटुंबाला सांगितलेली माहिती अशी की आम्हाला पोलिसांनी या आरोपींना शोधलेलं नाही, आम्ही गाड्या फिरवून आमच्या एकांना त्यांनी सांगितलं साठ सत्तर गाड्या, दुसऱ्यांना सांगितलं धनंजय देशमुखला म्हणाले दोनशे गाड्या फिरवून आम्ही या आरोपींचा शोध घेतला, म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं आणि यांच्यापर्यंत ते सगळं येऊ नये. तर माझी पहिली मागणी की सगळ्यांना सह आरोपी करा. आता चार्जशीटमध्ये अनेक गोष्टी आलेल्या नाहीयेत, त्यात जे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्या चार्जशीटमध्ये नाही, त्या कोणाचंही स्टेटमेंट देखील चार्जशीटमध्ये नाही. ती पूर्ण दोनशे लोकांची यादी आहे, त्याच्यात ना राजेश महाजन आहे, ना राजेश पाटील आहे, ना महाजन आहे, ना गीते म्हणून जे एल सी बीचे अधिकारी होते जे सुद्धा त्या खंडणीच्या दिवशी उपस्थित होते, त्या कोणाचीही स्टेटमेंट नाही. आणि त्या एल सी बीचे जे गीते होते त्यांनी प्रचंड प्रमाणात मदत केली होती या सगळ्या टोळीला. त्यांना पूर्ण कल्पना होती की संतोष देशमुख यांना उचलून नेलं गेलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी मदत केली. तर हे सगळे सहआरोपी झाले पाहिजेत. म्हणून कायदा काय म्हणतो की prima facie, whenever prima facie evidence is available then action should be taken and F I R should be registered. तर माझी मागणी आहे की धनंजय मुंडे, बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे, सारंग आंधळे, डॉक्टर वायबसे व त्यांच्या पत्नी, S P Bargal, P S I Rajesh Patil, P I Mahajan, P I Bhagwat Shelar आणि ते जे गीते आहेत, जे एल सी बीचे अधिकारी होते ते, अशा दहा जणांना सह आरोपी करा, त्यांची सगळ्यांची स्टेटमेंट्स घ्या. आता मला जी जी माहिती आली आहे ती अशी आहे की, आणि ती माहिती मी सात तारखेला एस पींकडे पाठवली, एस पींनी ती सी I डीकडे पाठवली आहे. त्याच्यात सगळे डिटेल मी दिलेले आहेत की ज्यांच्याकडनं माहिती आली ती माहिती वेगवेगळ्या दिवशी आली होती. म्हणजे असं नाही की मागच्या वेळेस म्हणाले की बाबा तो अमुक होता, तमुक होता, दारूच्या नशेत होता. हा माणूस दारूच्या नशेत बिलकुल नव्हता. एवढंच नाही तर जेव्हा मी धनंजय देशमुखांच्या साडूभाऊंशी बोलले तेव्हा त्यांनी ही माहिती रिकन्फर्म केली आहे आणि ही सगळी माहिती खरी आहे. बालाजी तांदळेंनी स्वतः त्यांना सांगितलं, ही माहिती मिळाली. अजून एका तिसऱ्या व्यक्तीकडनं असं देखील कळतंय की आता बालाजी तांदळेवर धनंजय मुंडे जे आहेत ते भडकलेत आणि त्याला म्हणतात की तू जास्त बोलला म्हणून मला त्रास होतोय. असं हे सगळं जे चाललंय हे धनंजय मुंडे सगळं त्यांना कल्पना आहे. आवादा कंपनीमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख नाही. तर हे महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत हे त्यांना कुठे वाचवण्याचा प्रयत्न करतायत का? आणि जर मुख्यमंत्री विधान करत असतील की जेव्हा आम्हाला मिळेल तेव्हा आम्ही त्यांना करू, पण तुम्ही त्या दिशेने कामच केलं नाही, त्यांची इन्क्वायरी सुरूच जर झाली नाही, त्यांचे सी डी आर म्हणा, त्यांचे सी सी टी व्ही म्हणा, स्टेटमेंट्स म्हणा, टावर लोकेशन म्हणा, जोपर्यंत हे येणार असं माझं सरळ सरळ मत आहे. आणि माझी विनंती आहे त्याच्या पुढे देणार आहे आणि एक कॉपी उज्ज्वल निकमांना देणार आहे की आताची जी पहिली हिअरिंग आहे त्या पहिल्या हिअरिंगमध्ये ही मागणी सरकारतर्फे उज्ज्वल निकमनी करावी अशी मी नम्र विनंती त्यांना करते. मुद्दा नंबर दोन, सगळीकडे आम्ही जे म्हणतोय दहशत होतीये दहशत होतीये, तसाच एक प्रकार आता कांदिवली, गोरेगाव मालाड कांदिवली मधल्या एक जो नेता सो कॉल्ड नेता आहे त्याचं नाव आहे लालसिंग राजपुरोहित, त्याचं पण अशीच एक टोळी आहे, वीस बावीस माणसांची टोळी आहे असं मी ऐकलं. लोकांच्या घरं बळकावणं, ऑफिस बळकावणं, झोपडी झोपड्या बळकावणं, जमिनी बळकावणं, ह्या व्यक्तीवर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर वीस ते बावीस एफ I Rs आहेत. आणि असे टोटल जर आपण केले त्यांच्या टोळीचे जवळजवळ पस्तीस एफ I R त्या लोकांवर आहेत. त्याच्यापैकी आत्ता एक पीडित कुटुंब माझ्याबरोबर आहे.
हे दोघं जण जे आहेत, मिस्टर पै आणि मिसेस पै. मिस्टर पैंचं काय झालं होतं, त्यांना एका हाताला पॅरालिसिसचा स्ट्रोक झाला होता, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. प्रचंड प्रमाणावर त्यांचा हॉस्पिटलमध्ये खर्च झाला, म्हणून त्यांचं एक छोटूसं दुकान होतं दोनशे दोनशे पंचेचाळीस स्क्वेअर फीटचं, जे त्यांनी विकायचं ठरवलं दोन हजार एकोणीसमध्ये. त्याच्यात त्यांनी जसं ठरवलं तसं आजूबाजूच्या लोकांना विचारलं किंमत किती आहे, सत्तावन्न लाख आहे असं सांगण्यात आलं. एक व्यक्ती आला, मी ते सत्तावन्न लाखाला घ्यायला तयार आहे असं सांगण्यात आलं. पाच लाख रुपये त्यांच्या मिसेस ज्यांच्या नावावर दुकान आहे त्यांना देण्यात आले दोन हजार एकोणीस मध्ये आणि नव्वद दिवसात व्यवहार पूर्ण होणार होता. हा व्यक्ती लालसिंग राजपुरोहित नावाचा शिंदे गटाचा व्यक्ती आहे, जो आधी उबाठा गटात होता, तिथून तो शिंदे गटात आला आणि त्यांनी त्याचं शिंदे गटाचं ऑफिस तिथे सुरू केलं. मागच्या आठवड्यापासनं जेव्हा मी शिंदेशी बोलले, मी एकनाथ शिंदेंना फोन केला की हा तुमच्या गटाचं ऑफिस आहे इकडे, हे अनधिकृतपणे त्यांनी घेतलेलं आहे, बळकावलेलं आहे या कुटुंबाकडनं. तेव्हा शिंदेनी स्वतःनी सत्यनारायणना पण फोन केला आणि डीसीपींना पण फोन केला की अशा माणसावर तात्काळ कारवाई करा आणि ते कारवाई पण करा. आणि त्यांनी लालसिंग राजपुरोहितला पण सांगितलं की तू ते खाली कर, पण त्याची मिजाज बघा, पाच दिवस झाले त्यांनी ते खाली केलं नाही. शेवटी काल त्याला गुजरातवरनं पोलिसांनी अटक केली आहे. आणि आता मी शिंदे गटाला विनंती करते की जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुमच्या कार्यकर्त्यांनी ते ऑफिस खाली करून या कुटुंबाला द्यावं. या कुटुंबाची परिस्थिती बघा, मध्यमवर्गीय सगळी माणसं आहेत, त्यांना ही जी दादागिरी, ही जी दहशत सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चालवली आहे ना, ही महाराष्ट्रात आता आपल्याला बंद करायची आहे. म्हणून माझी विनंती आहे शिंदे गटाला, आजच्या आज ते खाली करून त्यांच्या हातात त्यांच्या घराची पोझिशन दिली गेली पाहिजे. एवढंच म्हणते, धन्यवाद.
ते टाटा मोटर्सच्या मॅनेजरला मारहाण केली होती. बीडमधील एकंदरीत प्रकरण पाहिलं तर सर्व पक्षीय नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जवळची माणसं आहेत.
दादा, बीडच नाही, पूर्ण महाराष्ट्रभरात हे सगळं होतंय. मला पुण्याहून आलंय, टोळ्याच्या टोळ्या सगळ्या येणाऱ्या नवीन कंपनीवर दादागिरी करतात, हा माल आमचा, ते कॉन्ट्रॅक्ट आमचं, हे केलं आमचं, हे पुण्याला हुंडाई कंपनीमध्ये झालं ते देखील मी पुढे केलं. त्यानंतर बीडमध्ये आपण सतीश भोसले बघितलं, संतोष देशमुखचं प्रकरण बघितलं, जालन्याचं जर आपण बघितलं, आता हे कोणाचं होतं बीडचं पहिलं संतोष देशमुख भाजपचे, अटॅक केला शिव राष्ट्रवादीनी. त्यानंतर मी जे एक शिवराज बांगर नावाच्या व्यक्तीचं टाकलं टाकलं होतं, तो वंचित बहुजन आघाडीचा होता. असे हे जे सगळ्या पक्षात चाललंय, आता जालन्यात आपण बघितलं उबाठा गटाचे होते, या सगळ्या आमदारांना समज देण्याची गरज आहे आणि ती मुख्यमंत्र्यांनी द्यावी की याच्या पुढे महाराष्ट्रात उत्तर प्रदेश किंवा बिहार सारखी दहशत आम्ही चालवून घेणार नाही, खपवून घेणार नाही. पण आताच्या घटकेला पोलिसांना सेन्सिटाईज करण्याची गरज आहे. तर मी पहिल्या दिवशीपासून म्हणते, संदीप क्षीरसागर असो, सुरेश धस असो, बजरंग सोनावणे असो, सगळे एका माळेचे मणी आहेत. यांचे कार्यकर्ते तेच करतात, हे सुद्धा हेच करतात. सगळ्यांकडनं बळकवण्याचं काम आणि आता फक्त मुद्दा उचलायचा, राजकीय मुद्दा उचलायचा म्हणून हे उचलण्याचं प्रकरण करतायत. म्हणून पहिल्या दिवशीपासून मी त्यांच्या कुठल्याही याच्यात भाग घेतला नव्हता. आणि मला परत तेच म्हणायचंय, सगळ्या पक्षाचे सगळे लोक तसे आहेत, पण आता पक्षांनी जर खरंच वाटत असेल असं होऊ नये, त्या सगळ्या सगळ्यांना थांबवावं. ठीक आहे,
सुरुवाती काही वाहनं पूर्ण पुरवण्यात आली. हे जे एकंदरीत प्रकरण एकंदरीत जे दिसतंय किंवा पुढं आलेलं होतं ते धनंजय मुंडे यांनीच पार्श्वभूमी तयार केली होती असं म्हणणं आहे तुमचं?
सरळ सरळ माझं हेच म्हणणं आहे. एवढंच नाही तर धनंजय मुंडे यांनी त्या बालाजी तांदळेला ते आधी ओरडले की तुला इतका वेळ का लागला आरोपींना शोधायला, म्हणजे ते वाढत गेलं, ते जसं जसं मोठं होत गेलं प्रकरण तसे ते त्यांना ओरडायला लागले की तुम्ही आतापर्यंत शोधलं का नाही, कारण ते सगळं माझ्यापर्यंत येईल. म्हणजे म्हणून त्यांनी हे जे सगळं कट कारस्थान केलं होतं की त्या बालाजी तांदळेला पाठवलं, शिवलिंग मोराळेला कराडला घेऊन पाठवलं आणि जे वेगळं प्रकरण केलं गेलं, जर आपल्याला आठवत असेल, सगळा सूत्रधार जर कराड होता तर त्याच्यावर जो वेगळा अकरा तारखेला जो खंडणीचा वेगळा गुन्हा केला गेला तो तेवढ्याचसाठी केला, म्हणजे त्याला खंडणीच्या आरोपात त्याला अटक व्हायला हवी, बेल सहज मिळेल आणि तो पण वाचेल आणि मी पण वाचेल. म्हणून हे सगळ्या कटाच्या मागे कराड बरोबर मेन जो व्यक्ती आहे ते धनंजय मुंडे आहेत. कारण सगळे पैसे काही कराड खात नाही, त्याच्यातले सगळे अर्धे पैसे किंवा जास्त हे धनंजय मुंडेंकडेच येतात, त्याच्यातच तर त्यांची सत्ता चालते. आणि जे जे आपण ऐकतोय हे सगळ्याच्या मागे धनंजय मुंडे आहेत असा माझा थेट आरोप आहे. तीन तारखेपासून सात तारखेपर्यंत मग शेवटी, आणि मग मी ती माहिती तीन जणांनी कन्फर्म केली तिथल्या. आम्हाला तर बालाजी तांदळेने स्वतः सांगितलं की म्हणे त्यांनी थोडीच पकडले पोलिसांनी, आम्ही पकडलेत म्हणे. मी म्हणजे वाचू मेन व्हॉट्सॲप चॅट सगळे हे होईल ना, म्हणून त्यांना अरे ते तर बोलायचं राहिलं माझं, त्यांना आमचे मोबाईल सीज होतील आणि मोबाईल सीज झाले तर हे व्हॉट्सॲप चॅट सगळं बाहेर येईल. आता तुम्हाला कोणाला इंडिव्हिज्युअली त्यांना काही विचारायचं असेल तर विचारून घ्या. म्हणजे
म्हणजे हां.
एक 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 मिनिट.
आम्ही सांगू.
माझं नाव दत्ताराम वामन पै आहे आणि माझं दुकान कांदिवलीला आहे आणि ते नाईन्टीन नाईन्टी फोरपासून आहे. तर मी दोन हजार एकोणीसला मला पॅरालाइज झाला, तेव्हा मला पैशाची गरज होती आणि कमीत कमी मी पंचवीस लाख रुपयाची मला अंबानीमध्ये माझा खर्च झाला. म्हणून मी लालूला सांगितलं, तिकडच्या आजूबाजू लोकांना सांगितलं की मला दुकान मला पहिलं रेंटमध्ये द्यायचं आहे. मग शेवटी मग तो लालूचा माणूस आला आणि मला बोलायला लागला, आम्ही तुमच्या रेंटमध्ये घ्यायला तयार आहे. मग ठीक आहे, मग घरी माणसं पाठवतो. मग त्याला घरी आले, घरी आले मग त्याने बोलणं केलं आणि भाडं देतो म्हणून सांगितलं.
भाडं कसं विकत घेतली त्यांनी?
ना पहिलं भाड्यामध्ये होतं,
हां.
पहिलं स्टार्टिंग
पहिलं भाडं त्याने सांगितलं. शेवटी मी बोललो की माझ्या ह्याच्यामध्ये माझं काय जमणार नाही. शेवटी मी सांगितलं की मला विकायचं आहे. मग तो ॲग्री झाला. मग ठीक आहे, मी तुमचं दुकान घ्यायला तयार आहे. पण मी बोललो त्याला, मला पैसे पूर्ण पैसे पाहिजे, कारण का माझं ऑलरेडी माझं मी लोन घेतलेलं आहे आणि माझा खर्च पण आहे आणि बाकीचे पण खर्च माझ्या पुष्कळ आहे. मग तो बोलला काय चिंता करू नका, मी तुम्हाला पैसे मी देईल बोलला मला. मग शेवटी मग तुम्ही माझ्या माणसाला पाठवतो आणि तुम्ही बोलणी करून घ्या. मग घरी तो माणसं आली, दोन माणसं आली आणि त्याला म्हणाला की असं तसं आहे, तो काय डन केलं. मग मी सांगितलं मला सत्तर लाखाला मला माझं माझं दुकान विकायचं आहे. आणि बोल आणि बोल ते तो बोलला काय तुम्ही दुकानाचं काय स्टॅम्प ड्युटी भरली नाही, माझं पहिलं पा प फर्स्ट पार्टी आणि सेकंड पार्टीने. मग ठीक आहे, आता काय करायचं बोला. तो म्हणतो आम्ही स्टॅम्प ड्युटी भरतो, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दुकान आम्हाला आम्हाला दे द्या बोला. मग ठीक आहे, तरी मग तुम्हाला कमी करावं लागेल. मग ठीक आहे, कमी कमी किती करणार? मग तो फिफ्टी सेवन लॅकवरती आले. मग तुम मी बोला ठीक आहे, चला आता स्टॅम्प ड्युटी भरला नाही, मग कशा झंझट पडायचा. तेव्हा मला पैशाची जाम आवश्यकता होती, लोन पण होतं नाही, दर महिन्याला अठ्ठावीस रुपये भरायचे, अठ्ठावीस हजार रुपये भरायचे होते. मग त्याला मग दुसऱ्या दिवशी आले आणि माझ्या हातामध्ये पाच लाख रुपये दिले, चार लाख रुपये कॅश दिले आणि एक लाख रुपयाचा चेक दिला आणि सांगितलं हे पैसे ठेवा आणि आम्ही तुम्हाला दोन तीन नाईन्टी डेजमध्ये तुम्हाला पूर्ण पैसे देतो. तीन लाख बोलला होता मला की माझ्याकडे कॅश पडला नाही, मी तुला देतो बोला, ते पण नाही. आणि ते दोन तीन नाईन्टी डेजमध्ये मी तिकडे गेलो. मग तेव्हा तो बोलला की आता माझ्याकडे पैसे नाही आहे, माझे खर्च झालेला आहे आणि मी कांदिवली पोलीस स्टेशनमध्ये पोलिसरमध्ये मी सिक्स्टी लाख रुपये मी खर्च केला आहे रिनोव्हेशन, आता माझ्याकडे पैसे नाही आहे, तुला जे करायचं कर, मग माझा कोणी काय हे करणार नाही. आणि मी बोला याचं काय करतो यार, मला पैशाची गरज आहे, माझ्याकडे नाही पैसे, तू काय करायचं कर. दादागिरी करायला लागला. मग नंतर म्हणून म्हणून मग मग बोललो मी बोललो काय करायचं. मग शेवटी मला एक काम करतो, तुला मी त्या त्याच्यावर पैसे माझ्याकडे येईल, जे जेव्हा पैसे येईल तेव्हा मी दर महिन्याला तुला मी थोडं थोडं करून देईल, तुला मी भाडं देईल. त्याने कंटिन्यू का पाच सहा महिन्यांनी दिलं त्याने रेग्युलरली. नंतर त्याने दे द्यायचं बंदच केलं आणि नंतर दोन हजार तेवीसपासून त्याने कम्प्लिटली बंद केलं आणि द्यायचं नाही, फोन करत नाही. त्याचा माणूस म्हणतो तो दिल्लीला गेला आहे मिटिंगला, तो म्हणतो काश्मीरला गेला, इकडे तिकडे आम्हाला हे करायचं. मग त्या त्या हे आलं काय ते लॉकडाऊन आला, त्याच्यामुळे मला काय जाता येत नव्हतं आणि मला केव्हा केव्हा तिथे बोलवायचा आणि मला बाहेर उभा करून ठेवायचा. मला पण जास्त उभा उभा राहता येत नाही. त्याची माणसं बाहेर बसलेली असतात, त्यांच्या आतमध्ये मीटिंग चालूच राहायची. आणि ते म्हणता नहीं साहब, मैं बोला अरे मैं खड़ा नहीं रह सकता, मैं बीमार आदमी हूँ और मेरा मिसेज भी है मेरे साथ. बोला कुछ नहीं, तुमको रुकना पड़ेगा, तुम तुमको पैसा चाहिए ना तो ले लेने लेना है तो लो. अरे मला हे काय झालं? अरे भाई मैं लेना है तो लो, मेरा दुकान है भाई. मग शेवटी मग तो एक एक दोन दोन तास बाहेर बसवायचा आणि मग त्यांनी घरी बोलवलं.
तुम्ही दुकानाचा ताबा त्यांना देऊन टाकला होतात का?
नाही आता आपण द्यायचा प्रश्न, त्यांनी पैसेच नाही दिले.
दुकान तुमच्याच ताब्यात आहे?
नाही नाही, त्यांनी त्यांना ताबा देऊन टाकलं. तिथे शिंदे गटाचं ऑफिस आहे.
आम्ही तेच विचारतोय.
हां,
पण व्यवहार पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही ताबा कसा काय दिलात त्यांना? की तुमचा व्यवहार पूर्ण झाला नव्हता ना, मग तुम्ही ताबा कसा दिला जागेचा?
मग त्यांनी मला बो नाही झाला होता, पण ते काय त्याने दिलं म्हणजे का मला टेक ओव्हर केलं.
सुरुवातीला रेंटवर दिलं होतं.
रेंटवर दिला होता.
हां
मग रेंट ॲग्रीमेंट कॅन्सल करून तुम्ही सेल अग्रीमेंट केलं.
हां हां. तो बोलला की माझ्याकडे पैसे बाकी आहे, पैसे माझ्याकडे तीस लाख रुपये आहे, तुला मी तुरंत पटकन देतो त्या नाईन्टी डेजमध्ये. पण तो त्यांनी काय दिले नाही त्यांनी.
अच्छा,
शेवटी नंतर त्याने तो नंतर विचारता.
त्याला आरोपी बनवलंय लाल लालसिंगला?
हां हां
लालसिंगच्या विरोधात एफ आय आर घेतलाय का?
हा, घेतला त्या दिवशी.
घेतला घेतला.
मला एफ I R copy द्या, आपण करूया बाकी.
तो बोलायला तयार नाही. तू त्याच्या मागे लोक बेच नाही का नाही? अरे माझं दुकान आहे.
आजची पत्रकार परिषद अतिशय महत्त्वाची आहे. महत्त्वाची यासाठी की जर न्याय हा सगळ्यांसाठी समान असेल आणि जसं मुख्यमंत्री फडणवीस यांनी एका माध्यमाशी बोलताना सांगितलं की जेव्हा आम्हाला धनंजय मुंडे यांच्याबद्दल कुठलीही इन्फॉर्मेशन मिळेल तर आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू, पण आत्ताच्या घटकेला इन्फॉर्मेशन मिळालेली नाही असं जे मुख्यमंत्री म्हणाले, तर त्याच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे हात जोडून की आमच्याकडे जी माहिती येते की या सगळ्या गोष्टीचे त्या लोकांना पळून गेल्यानंतर शोधून नेण्याचे सगळ्या गोष्टीचे सूत्रधार हे मुख हे धनंजय मुंडे हेच होते. धनंजय मुंडेच सगळं करत होते. ते त्याच्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, सारंग आंधळे असो, या सगळ्यांना मेसेज पाठवण्याचं काम देखील धनंजय मुंडेंच्या सेलफोनवरनं होत होतं. त्यांच्याकडे तीन फोन होते आणि त्या तिन्ही फोनवरनं ते सगळ्यांशी संपर्कात होते. शिवलिंग मोराळेला सांगण्यात आलं होतं की तू कराडला घे, इकडनं इथे सोड सीआयडीच्या ऑफिसमध्ये. बालाजी तांदळेला सांगण्यात आलं होतं की नऊ तारखेपासनं बालाजी तांदळे हा पोलिसांबरोबर या आरोपींची जी शोध घेत होता तो एवढ्यासाठी की हे प-, प्रकरण जेव्हा शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्यांच्यापर्यंत पोचू नये म्हणून या लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटावा याच्यासाठी धनंजय मुंडे प्रयत्न करत होते. हे जे लेटर आहे पोलीस डिपार्टमेंटनी बालाजी तांदळेला लिहिलेलं रेड लेटर आहे, पंधरा तारखेचं आहे, पंधरा तारखेचं, पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पहिल्याच दिवशी नऊ तारखेपासनं बालाजी तांदळे हे पोलिसांबरोबर फिरायला लागले होते, पण लेटर दिलं गेलं त्यांना पंधरा तारखेला. आणि कुठचं पोलीस स्टेशन आरोपीच्या मित्राला लेटर देऊन सांगतं की तू आमच्याबरोबर तुझी गाडी घेऊन ये आणि आपण शोध सुरू करू. तर याच्यात धनंजय मुंडेंचा दबाव होता, पोलिसांना दबाव होता, या सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव होता, म्हणून बालाजी तांदळेंनी स्वतः देशमुख कुटुंबाला सांगितलेली माहिती अशी की आम्हाला पोलिसांनी या आरोपींना शोधलेलं नाही, आम्ही गाड्या फिरवून आमच्या एकांना त्यांनी सांगितलं साठ सत्तर गाड्या, दुसऱ्यांना सांगितलं धनंजय देशमुखला म्हणाले दोनशे गाड्या फिरवून आम्ही या आरोपींचा शोध घेतला, म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं आणि यांच्यापर्यंत ते सगळं येऊ नये. तर माझी पहिली मागणी की सगळ्यांना सह आरोपी करा. आता चार्जशीटमध्ये अनेक गोष्टी आलेल्या नाहीयेत, त्यात जे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्या चार्जशीटमध्ये नाही, त्या कोणाचंही स्टेटमेंट देखील चार्जशीटमध्ये नाही. ती पूर्ण दोनशे लोकांची यादी आहे, त्याच्यात ना राजेश महाजन आहे, ना राजेश पाटील आहे, ना महाजन आहे, ना गीते म्हणून जे एल सी बीचे अधिकारी होते जे सुद्धा त्या खंडणीच्या दिवशी उपस्थित होते, त्या कोणाचीही स्टेटमेंट नाही. आणि त्या एल सी बीचे जे गीते होते त्यांनी प्रचंड प्रमाणात मदत केली होती या सगळ्या टोळीला. त्यांना पूर्ण कल्पना होती की संतोष देशमुख यांना उचलून नेलं गेलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी मदत केली. तर हे सगळे सहआरोपी झाले पाहिजेत. म्हणून कायदा काय म्हणतो की prima facie, whenever prima facie evidence is available then action should be taken and F I R should be registered. तर माझी मागणी आहे की धनंजय मुंडे, बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे, सारंग आंधळे, डॉक्टर वायबसे व त्यांच्या पत्नी, S P Bargal, P S I Rajesh Patil, P I Mahajan, P I Bhagwat Shelar आणि ते जे गीते आहेत जे एल सी बीचे अधिकारी होते ते, अशा दहा जणांना सह आरोपी करा, त्यांची सगळ्यांची स्टेटमेंट्स घ्या. आता मला जी जी माहिती आली आहे ती अशी आहे की, आणि ती माहिती मी सात तारखेला एस पींकडे पाठवली, एस पींनी ती सी I डीकडे पाठवली आहे. त्याच्यात सगळे डिटेल मी दिलेले आहेत की ज्यांच्याकडनं माहिती आली ती माहिती वेगवेगळ्या दिवशी आली होती. म्हणजे असं नाही की मागच्या वेळेस म्हणाले की बाबा तो अमुक होता तमुक होता, दारूच्या नशेत होता. हा माणूस दारूच्या नशेत बिलकुल नव्हता. एवढंच नाही तर जेव्हा मी धनंजय देशमुखांच्या साडूभाऊंशी बोलले तेव्हा त्यांनी ही माहिती रिकन्फर्म केली आहे आणि ही सगळी माहिती खरी आहे. बालाजी तांदळेंनी स्वतः त्यांना सांगितलं, ही माहिती मिळाली. अजून एका तिसऱ्या व्यक्तीकडनं असं देखील कळतंय की आता बालाजी तांदळेवर धनंजय मुंडे जे आहेत ते भडकलेत आणि त्याला म्हणतात की तू जास्त बोलला म्हणून मला त्रास होतोय. असं हे सगळं जे चाललंय हे धनंजय मुंडे सगळं त्यांना कल्पना आहे. आवादा कंपनीमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख नाही. तर हे महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत हे त्यांना कुठे वाचवण्याचा प्रयत्न करतायत का? आणि जर मुख्यमंत्री विधान करत असतील की जेव्हा आम्हाला मिळेल तेव्हा आम्ही त्यांना करू, पण तुम्ही त्या दिशेने कामच केलं नाही, त्यांची इन्क्वायरी सुरूच जर झाली नाही, त्यांचे सी डी आर म्हणा, त्यांचे सी सी टी व्ही म्हणा, स्टेटमेंट्स म्हणा, टावर लोकेशन म्हणा, जोपर्यंत हे येणार असं माझं सरळ सरळ मत आहे. आणि माझी विनंती आहे त्याच्या पुढे देणार आहे आणि एक कॉपी उज्ज्वल निकमांना देणार आहे की आताची जी पहिली हिअरिंग आहे त्या पहिल्या हिअरिंगमध्ये ही मागणी सरकारतर्फे उज्ज्वल निकमनी करावी अशी मी नम्र विनंती त्यांना करते. मुद्दा नंबर दोन, सगळीकडे आम्ही जे म्हणतोय दहशत होतीये दहशत होतीये, तसाच एक प्रकार आता कांदिवली, गोरेगाव मालाड कांदिवली मधल्या एक जो नेता सो कॉल्ड नेता आहे त्याचं नाव आहे लालसिंग राजपुरोहित, त्याचं पण अशीच एक टोळी आहे, वीस बावीस माणसांची टोळी आहे असं मी ऐकलं. लोकांच्या घरं बळकावणं, ऑफिस बळकावणं, झोपडी झोपड्या बळकावणं, जमिनी बळकावणं, ह्या व्यक्तीवर आणि त्याच्या सहकाऱ्यांवर वीस ते बावीस एफ I Rs आहेत. आणि असे टोटल जर आपण केले त्यांच्या टोळीचे जवळजवळ पस्तीस एफ आय आर त्या लोकांवर आहेत. त्याच्यापैकी आत्ता एक पीडित कुटुंब माझ्याबरोबर आहे. हे दोघं जण जे आहेत मिस्टर पै आणि मिसेस पै. मिस्टर पैंचं काय झालं होतं, त्यांना एका हाताला पॅरालिसिसचा स्ट्रोक झाला होता, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, प्रचंड प्रमाणावर त्यांचा हॉस्पिटलमध्ये खर्च झाला, म्हणून त्यांचं एक छोटूसं दुकान होतं दोनशे दोनशे पंचेचाळीस स्क्वेअर फीटचं, जे त्यांनी विकायचं ठरवलं दोन हजार एकोणीसमध्ये. त्याच्यात त्यांनी जसं ठरवलं तसं आजूबाजूच्या लोकांना विचारलं किंमत किती आहे, सत्तावन्न लाख आहे असं सांगण्यात आलं. एक व्यक्ती आला, मी ते सत्तावन्न लाखाला घ्यायला तयार आहे असं सांगण्यात आलं. पाच लाख रुपये त्यांच्या मिसेस ज्यांच्या नावावर दुकान आहे त्यांना देण्यात आले दोन हजार एकोणीस मध्ये, आणि नव्वद दिवसात व्यवहार पूर्ण होणार होता.
हा व्यक्ती लालसिंग राज पुरोहित नावाचा शिंदे गटाचा व्यक्ती आहे, जो आधी उबाठा गटात होता, तिथून तो शिंदे.